आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. भिवंडी textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. शॉप नंबर एक दोन, युवराज रेसिडेन्सी, नेरळ कळंब रोड, नेरळ येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. कर्जत तालुक्यात दिवसेंदिवस चोरीच्या घटना वाढत असताना चक्क डंपर चोरीला गेल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जातंय. नेरळ पोलीस ठाणे हद्दीत येत असलेल्या डिक्सळ येथून दहा ब्रासचा डंपर चोरीला गेलाय. शैलेश भासे यांच्या मालकीचा हा डंपर असून त्यांनी याबाबत नेरळ पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात तक्रार दाखल केली आहे. कर्जत कल्याण राज्यमार्गाला लागून असणाऱ्या नेरळ पोलीस ठाणे हद्दीतील डिक्सळ गावात राहणारे भासे यांनी आपला डंपर हा फ्लोरेन्स टॉवर या सोसायटीच्या मोकळ्या जागेत पार्क केला होता. M H forty six B F seven two zero zero हा दहा टायर असलेला डंपर दहा ब्रासचा असून साधारण एकूण चार लाख पन्नास हजार रुपये किमतीचा असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. दरम्यान हा डंपर रात्रीच्या वेळी अज्ञात चोरट्यांनी अंधाराचा फायदा घेऊन चोरून नेला. याबाबत नेरळ पोलीस ठाण्यात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस संदीप फड हे करत आहेत. एकूणच कर्जत तालुक्यात याआधी घरफोडी, सोनसाखळी चोर तसंच मोटरसायकल आणि रिक्षासारखे वाहन चोरीला गेल्याचं समोर आलं होतं. परंतु चक्क दहा टायर असलेला वाळू माती वाहून नेणारा डंपर घराच्या बाजूनं चोरीला गेल्यानं याची चर्चा सध्या तालुक्यात जोरदार रंगली आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.